वक्तृत्व व निबंध स्पर्धेत विद्यामंदिर तडशिनहाळ शाळेची विद्यार्थी तालुक्यात प्रथम. छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग कोल्हापूर यांच्या आदेशानुसार राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवडा स्पर्धा परीक्षा नियोजन करण्यात आले होते. वक्तृत्व, निबंध आणि चित्रकला या विषयावरती स्पर्धा घेण्यात आल्या. केंद्र स्तरावर घेण्यात आल्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांना तालुक्यात पातळीवर संधी देण्यात आली होती. यात विद्यामंदिर तडशिनहाळ शाळेने घवघवीत यश संपादन केले होते. वक्तृत्व स्पर्धेत सहावीचा अथर्व विठ्ठल गुरव याने तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला, तर निबंध स्पर्धेत सातवीची वैभवी नामदेव कदम हिने प्रथम क्रमांक मिळवला. हे विद्यार्थी पुढील जिल्हास्तरावर होणाऱ्या स्पर्धेत पात्र ठरले आहेत. त्यांना शाळेचे मुख्याध्यापक गोविंद चांदेकर, बाबुराव धामणेकर, विशाल धामणेकर, दत्तात्रय पाटील, कीर्ती पाटील व गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील, विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, सुनीत चंद्रमणी, केंद्रप्रमुख ज्योतिबा पाटील व शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले.